मुस्लिम बांधवांच्या वतीनं अतिशय भव्य दिव्य असा सत्कार जरांगे पाटलांचा होतोय. आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. बार्शी नाका चौकात स्वागत होतंय. आणि आता पुढच्या 10व्या मिनिटाला माननीय पाटलांचं आगमन आणि त्यानंतर पुष्पवृष्टीसाठी हेलिकॉप्टर येणार आहे. हेलिकॉप्टर आल्यानंतर जे सर्व ड्रोन कॅमेरे आहेत त्या सर्व व्हिडिओग्राफर्सना नम्र विनंती आहे, हेलिकॉप्टर आल्यानंतर एकही त्या ठिकाणी ड्रोन कॅमेरा आपण वरती उडवू नये अशी आपल्याला नम्र विनंती आहे. आता आपण डी झोनच्या मधली गर्दी कमी करत आहोत तर उजव्या बाजूला वाढतानाच दिसते गर्दी. असं हे योग्य नाही. जे आपले सगळे बांधव आहेत, स्वयंसेवक बांधव, त्यांना विनंती आहे की डी झोनमधली गर्दी आपण त्या ठिकाणी कमी करण्यासाठी प्रयत्न करावेत. हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे, आपण दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करावं. जिथे जागा मिळेल तिथे आपण आता स्थानापन्न व्हावं. आपल्या सर्वांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. अजूनही लाखो समाज बांधव रस्त्याने येत आहेत सभास्थळाकडे. आपण जर हायवेला बघितलं दोन्ही बाजूला, तर दोन्ही बाजूने पार्किंग असलेल्या व्यवस्थेपासून लोक येत आहेत. पाण्याची गाडी आणि डी झोनच्या उजव्या बाजूला जी सगळी आपली पुरुष मंडळी आहे, जनरेटरवर बसलेली सर्व तरुण खाली उतरायचं आहे, आपल्याला नम्र विनंती आहे. जनरेटरवर बसलेले तरुण, जनरेटरवर आपण हे उभा राहिलेले कशासाठी उभा राहिलात? बसा, उतरा खाली, खाली उतरा तुम्ही.
हॅलो, हे पहा, बीड बायपास शहरातील एक मुलगी हरवलेली आहे. ज्यांची मुलगी हरवलेली आहे त्यांनी ताबडतोब स्टेजकडे येऊन घेऊन जावे.
आता इथून पुढे ज्यांची मुलं हरवतील, इथून पुढे
कृपया माता भगिनींना नम्रतेची विनंती आहे, त्यांनी आपापले लहान लेकरं सांभाळून जवळ ठेवून घेणे. लहान मुलगी हरवलेली आहे, ज्यांची असेल त्यांनी स्टेजकडे येणे.
हे बघा, परत तुम्हाला विनंती, सगळं बंद पडन हे.
आता एक गाणं ऐकूया आपण, जिथं घुसतं या मराठ्याचं पोरं. ऐकायचंय का शाहीर? जिथं घुसतं या मराठ्याचं पोरं, हे गीत पाहिजे.
अरे
हॅलो, हॅलो.
तयार आहे गीत?
खाली तरी बसा, खाली बसा.
आता मराठ्याचं हे पोर मुंबईमध्ये घुसणार आहे आणि तिथं घुसल्यावर काय होणार आहे याचं एक गीत सकाळी लातूरहून निघाल्यानंतर मी लिहिलेलं आहे, ते आपल्या समोर सादर करणार आहे. तुम्ही येणार का मुंबईला? तुम्ही येणार का मुंबईला? सगळ्यांनी जायचंय बरं इकडचे. हौस करू पुरी, चार दिवस राहून येऊ. हौस करू पुरी, चार दिवस राहून येऊ. ऐक दादा र, चल मुंबई फिरून येऊ.
ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून.
हौस करू पुरी चार दिवस राहून येऊ. हौस करू पुरी चार दिवस राहून येऊ. ऐक दादार चल मुंबई फिरून येऊ.
ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ.
बघा आता मुंबईमध्ये जाऊन आपल्याला काय काय बघायचंय त्याची लिस्ट आहे सगळी, नीट ध्यान देऊन ऐका. मेट्रो लोकलचा लोकलचा पाहू वेग, तिथं पाहूया पाहूया राणीचा बाग.
तिथं पाहूया पाहूया राणीचा बाग. तिथं पाहूया पाहूया राणीचा बाग.
मेट्रो लोकलचा लोकलचा पाहू वेग, तिथं पाहूया पाहूया राणीचा बाग.
पाहूया पाहूया राणीचा बाग. तिथं पाहूया पाहूया राणीचा बाग.
इथं समुद्राचं समुद्राचं खार पाणी, इथं समुद्राचं समुद्राचं खार पाणी.
समुद्राचं समुद्राचं खार पाणी. तिथं समुद्राचं समुद्राचं खार पाणी.
ताज हॉटेलात करूया हो चहा पाणी. ताज हॉटेलात करूया हो चहा पाणी.
ताज हॉटेलात करूया चहा पाणी.
ताज हॉटेलात करूया हो चहा पाणी. गेटवे ऑफ इंडियाची, गेटवे ऑफ इंडिया बघितलंय का तुम्ही? नाही बघितलं? जायचं ना मग. गेटवे ऑफ इंडियाची कमान पाहून येऊ. गेटवे ऑफ इंडियाची कमान पाहून येऊ. ऐक दादार चल मुंबई फिरून येऊ. ऐक दादार चल मुंबई फिरून येऊ.
ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ.
आता तिथे गेल्यानंतर थोडं देवदर्शन पण आपल्याला करायचं आहे. सिद्धिविनायकाचं मंदिर आहे मुंबईमध्ये, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्याचबरोबर तिथं पवित्र पावन अशी चैत्यभूमी आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अंत्यविधी झाला, त्या ठिकाणालाही आपण भेट देणार आहोत. आणि म्हणून सिद्धिविनायक दादर चैत्यभूमी जुहू चौपाटी पाहाय जाणार आम्ही.
जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही, जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही.
सिद्धिविनायक दादर चैत्यभूमी, जुहू चौपाटी पाहाय जाणार आम्ही.
जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही, जुहू चौपाटी पाहायला जाणार आम्ही.
फिल्म सिटी आणि point necklace, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
Film city बघणार ना? फिल्म सिटी बघायला आवडेल की? हा, त्यानंतर त्या ठिकाणी आमच्या ताईला, आईला आवडेल असा नेकलेस पॉइंट आहे, त्याला नरीमन पॉइंट असं म्हणतात. तर तो पॉइंट सुद्धा आपल्याला बघायचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बघायचं आहे. दिवसा त्या पॉइंटला नरीमन पॉइंट म्हणतात आणि संध्याकाळी नेकलेस पॉइंट म्हणतात, कारण संध्याकाळी लाईट लागल्यानंतर एखाद्या नेकलेसच्या आकृतीप्रमाणे ती आकृती निर्माण होते आणि ती सुद्धा आपल्याला बघायची आहे. आणि म्हणून फिल्म सिटी आणि point necklace, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
दिवस रात्रीचा नजारा पाहून येऊ, दिवस रात्रीचा नजारा पाहून येऊ. ऐक दादा रे, चल मुंबई पाहून येऊ.
दादा चल मुंबई पाहून, दादा चल मुंबई पाहून.
उंच इमारती, आमदार निवास, विधान भवनाच भवनाच कामकाज.
विधान भवनाचं भवनाचं कामकाज, विधान भवनाचं भवनाचं कामकाज.
आता विधान भवनामध्ये 288 लोक आपण पाठवले, ते कसं कामकाज करतात, काय करतात ते आपण बघितलं पाहिजे का नाही? बघितलं पाहिजे. आमदार निवास सुद्धा बघितलं पाहिजे. आपल्याकडे मराठवाड्यामध्ये बघायला मिळणार नाही इतक्या उंच उंच इमारती मुंबईमध्ये आहे, त्या आपल्याला बघायचं आहे. उंच इमारती, आमदार निवास, विधान भवनाच भवनाच कामकाज.
राजभवनाचं भवनाचं कामकाज, राजभवनाचं भवनाचं कामकाज.
आता मुख्यमंत्र्यांचा बंगला सुद्धा खूप बघण्यासारखा आहे बरं. त्या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचं नाव काय आहे? वर्षा बंगला. तो बंगला पण आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर राज्यपालांचं राजभवन त्या ठिकाणी आहे, इंग्रजाच्या काळात बांधलेलं आहे. तिथं जाऊन एखादी सेल्फी तर काढायलाच पाहिजे की, बरोबर? म्हणून मुख्यमंत्र्यांचा, मंत्र्यांचा वर्षा बंगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
राजभवनात काढूया सेल्फी चांगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
मुख्यमंत्र्यांचा, मंत्र्यांचा वर्षा बंगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
राजभवनात काढूया सेल्फी चांगला, राजभवनात काढूया सेल्फी चांगला.
मंत्रालयाची सिस्टम पाहून येऊ, मंत्रालयाची सिस्टम पाहून येऊ. ऐक दादा रे, चल मुंबई फिरून येऊ.
ऐक दादा रे, चल मुंबई फिरून येऊ. ऐक दादा रे, चल मुंबई फिरून येऊ.
मुंबा देवीचं, देवीचं आहे ठाण, तिथं देवीला मागूया आरक्षण.
देवीला मागूया आरक्षण, तिथं देवीला मागूया आरक्षण.
या मुंबईचं नाव मुंबा देवीवरून मुंबईचं नाव पडलं. मागच्या तब्बल 40 वर्षांपासून हा मराठा समाज सरकारला आरक्षण मागतोय. त्या सरकारनं तर दिलं नाही. आपण एकदा देवीला मागून बघू, कदाचित ही देवीच त्या सरकारला सुद्धा चांगली बुद्धी देईल आणि लवकरात लवकर आपल्या हक्काचं आपलं आरक्षण आपल्याला मिळून जाईल. आणि म्हणून मुंबा देवीचं, देवीचं आहे ठाण, तिथं देवीला मागूया आरक्षण.
तिथं देवीला मागूया आरक्षण, तिथं देवीला मागूया आरक्षण.
शाहीर संतोष, संतोष देतोय हाक, जरांगे पाटलांना, पाटलांना देऊ साथ.
जरांगे पाटलांना, पाटलांना देऊ साथ, जरांगे पाटलांना, पाटलांना देऊ साथ.
एवढ्या वर्षानंतर एक प्रामाणिक निस्वार्थी, मॅनेज न होणार आणि भल्या भल्यांना कार करणार नेतृत्व मराठा समाजाला मिळालंय. आणि ते नेतृत्व या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र, या मराठवाड्याचे, महाराष्ट्राचे भूमिपुत्र, मराठ्यांचा क्रांती योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांना आपण साथ देणार का नाही? देणार. शाहीर संतोष संतोष देतो या हाक, जरांगे पाटलांना, पाटलांना देऊ साथ.
जरांगे पाटलांना, पाटलांना देऊ साथ. जरांगे पाटलांना, पाटलांना देऊ साथ.
आपल्या हक्काचं आरक्षण घेऊन येऊ, आपल्या हक्काचं आरक्षण घेऊन येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ.
ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ. ऐक दादा रे चल मुंबई फिरून येऊ.
हौस करू पुरी चार दिवस राहून येऊ. हौस करू पुरी चार दिवस राहून येऊ. येणार ना सगळे? मग एकदा सगळ्यांचे हात वर आणि टाळ्या वाजवत सगळ्यांनी निघायचंय. पाठीमागचे पण सगळे. वा वा वा. पाठीमाग बसलेली पुरुष मंडळी.
Hello sir, sir.
इकडे दे.
हे बघा, पुढच्या 1 मिनिटामध्ये चौकात आगमन होणार आहे पाटलांचं. ए, काय झालं आरडाय? खाली बसा, विनंती आहे, बसा खाली. एकतर तुम्ही अनावश्यक ठिकाणी बसलेला आहात. लातूरून आलाय का? जोरदार स्वागत करा यांचं टाळ्या वाजवून. आपल्याकडून शांततेची अपेक्षा आहे. ए.